हॅलो फ्रेंड्स, तर मी आज बनवत आहे ओल्या पावट्याची भाजी. तर मी सुरुवातीला कढई घेतली. कढईमध्ये एक पळी तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये मी जिरे आणि मोहरी टाकलेले आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर जिरे आणि मोहरी टाकायची आहे. त्यानंतर तसेच मी यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे. तो साधारण मीडियम साईजचा होता. कांदा लाल होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. त्यानंतर मी ते घेतलेलं आहे टोमॅटो, हा आहे चिकन मटन मसाला सुहानाचा. त्यानंतर थोडीशी हळद घेतलेली आहे. त्यानंतर इथे आपण घेतलेला आहे ओला पावटा, तसेच इथे घर घरगुती काळा मसाला घेतलेला आहे, कांदा लसूण मसाला घेतलेला आहे आणि इथे आहे अंबारीची लाल मिर्च पावडर. हे आहे हिरवं वाटण, खोबरं, अद्रक, लसूण आणि कोथिंबीरचं वाटण आहे. इथे कांदा बघा आपला चांगला लाल झालेला आहे. त्यामध्ये मी टोमॅटो घातलेला आहे. टोमॅटो आपण मऊ होईपर्यंत परतायचा आहे. जर तुम्हाला माझ्या अशाच रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ही एकदम झटपट होणारी रेसिपी आहे. तसेच मी यामध्ये आत्ता हिरवं वाटण टाकलेलं आहे. हिरवं वाटण आपण साधारण मिनिटभर परतायचं आहे, जेणेकरून हे ह्या वा वाटणातलं जो काही कच्चेपणा आहे तो निघून गेला पाहिजे. त्यानंतर आपण जे काही मसाले घेतले होते घरगुती आणि जे आपण सुहानाचे मसाले घेतले होते ते मसाले आपण ह्यामध्ये टाकून घ्यायचे आणि मसाले साधारण अर्धा मिनिट आपण परतायचं आहे, जास्त वेळ पण परतायची गरज नाही आहे. बघा आपण आता चांगलं परतून घेऊयात. आत्ता आपला चांगला मसाला परतलेला आहे. तर बघा तेल पण किती छान सुटलेलं आहे. त्यानंतर मी लगेच यामध्ये पावटा टाकून घेतलेला आहे. सगळा पावटा टाकते मी आता यामध्ये. आता मी थोडंसं पाणी ओतलेलं आहे या पावट्यामध्ये, जेणेकरून हा मसाला आणि हा पावटा चांगला ह्या तेलामध्ये शिजला पाहिजे. त्यामुळे मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे, जेणेकरून आपला जो काही मसाला आहे तो करपू नये म्हणून. पाणी जास्त टाकायचं नाही, थोडंसंच टाकायचं आहे. बघा आता ह्याला किती छान असं तेल सुटलेलं आहे. जर तुम्हाला अशीच भाजी आवडत असेल तर तुम्ही अशीही खाऊ शकता सुकी भाजी म्हणून, पण मला इथे थोडीशी सरभरीत भाजी पाहिजे, त्यामुळं मी ह्या वाटीनं दोन वाट्या पाणी ह्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. बघा त्यानंतर मी इथे घेतलेलं आहे शेंगदाण्याचं कूट. ह्या कुटामध्ये आता मी थोडंसं पाणी घालते. हा सगळं कूट एकजीव करून घेते. अशा पद्धतीने जर तुम्ही कूट टाकलं तर भाजीची टेस्ट ही खूप वेगळी येते. अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा. आणि ही स्टाईल माझ्या बहिणीची आहे, तिच्याकडून मी ही भाजी अशी शिकलेली आहे करायला. बघा आपली भाजी जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. आता सध्या भाजी आपली शिजायची आहे. शिजल्यानंतर थोडीशी आपली सरभरीत भाजी होईल, जास्त पातळही होणार नाही आणि जास्त घट्टही होणार नाही, मध्यम होईल. तर आपल्या भाजीला आता मी साधारण दोन तीन उकळ्या काढून घेतलेल्या आहेत. त्यानंतर मी ते अर्धा चमचा मीठ टाकते. मीठ हे तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका.
बघा, तर आपली भाजी आत्ता होत आलेली आहे, पण थोडीशी शिजवून घेतोय भाजी. बघा, तर आपली आत्ता भाजी पूर्णतः रेडी आहे. भाजी थोडीशी घट्ट घट्ट पण वाटते आपल्याला. त्यामध्ये मी आत्ता बारीक चिरलेली कोथिंबीर वरून पेरून घेणार आहे. आणि आता फायनल भाजी बघा तुम्ही, ही आता मी भाजी घेतलेली आहे. तुम्ही याला भाकरीसोबतही खाऊ शकतात, तसेच भातासोबतही खाऊ शकतात आणि चपातीसोबतही खाऊ शकतात. ह्या भाजीची टेस्ट कशासोबतही खा, एकदम मस्त लागते, एकदम झणझणीत, एकदम भारी लागते. जर तुम्हाला माझे